हाय, हॅलो, नमस्कार. ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण इथे असे मसाल्यांची झाडं बघणार आहोत की जी आपण कमी जागेमध्ये छोट्या कुंडीमध्ये सहजपणे आपण वाढवू शकतो आणि तेही ऑर्गॅनिक पद्धतीने. हे जर मसाले आपण घरच्या घरी उगवले तर आपल्याला रोज त्याचा वापर करताच येईल, पण ते सुद्धा अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने आणि एकदम ताजे फ्रेश आपल्याला मिळणार आहेत. तर असे कोणते झाडं आहेत किंवा असे कोणते मसाले आहेत जे आपण घरच्या घरी अगदी लावू शकतो आणि त्याचा स्वाद घेऊ शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण बघूयात कोणती असे प्लांट्स आहेत की जे आपण सहज वाढवू शकतो. हे जे तुम्ही समोर बघताय तर ते हे आहे अन्नपूर्णा. अन्नपूर्णा हे आपण भातामध्ये टाकू शकतो. याचा वास, याचे पानां पानं जर काही तुम्ही भातामध्ये टाकलात तर भाताचा वास हा बासमतीसारखा येतो आणि म्हणून याला बासमती प्लांट असं सुद्धा म्हटलं जातं. तर यावरती आपले याआधी दोन व्हिडिओ टाकलेले आहेत की म्हणजे हे झाड कसं लावायचं किंवा त्याची काळजी कशी घ्यायची हे तर मी तुम्हाला याआधी दोन व्हिडिओ टाकलेले आहेत. पण आत्ता आपण हे सुद्धा मसाल्यामध्येच येतं की तुम्हाला जर काही साध्या तांदळाचा बासमती भात करायचा असेल तर तुम्ही अन्नपूर्णाचं एक पान तुम्ही भाता भात तयार करताना टाकू शकता आणि साधे तांदळाची सुद्धा तुम्हाला बासमतीसारखी टेस्ट येईल किंवा बासमतीसारखा सुगंधसुद्धा येतो. तर हे झालं आपलं फर्स्ट प्लांट, पहिला मसाला प्लांट. छोट्याशा कुंडीमध्ये लावलेला आहे. त्याला कुंडीसुद्धा खूप अशी मोठी नाही आहे. हे थोडंसं पान इकडे खराब झालेलं आहे. असं खराब पानं झालेली वगैरे असतील तर ते तुम्ही काढायचे आहे. हे झाड तुमच्या जवळपासच्या नर्सरीमध्ये पण मिळेल किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागवू शकता. दुसरं आणि अगदी महत्त्वाचा मसाल्याचा पदार्थ म्हणजे जो आपण दररोज वापरतो ते म्हणजे कडीपत्ता. तर कडीपत्ता सुद्धा अगदी छोट्याशा कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. हा बघा, माझी कुंडी केवढीशी आहे तर त्याच्यामध्ये कडीपत्ता अगदी छान असा भरगच्च झालेला आहे. कारण आपण कोणताही पदार्थ केला तरी कडीपत्त्याशिवाय आपण तो आपला तो पूर्ण होत नाही आणि म्हणून कडीपत्त्याचं झाड हे प्रत्येकाने लावलं पाहिजे आपल्याकडे, म्हणजे ते आपल्याला दररोज वापरता येईल. आणि तिसरं आणि खूप महत्त्वाचं असं आपला मसाला म्हणजे हे ऑल स्पाइस आहे. ऑल स्पाइस म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला लवंग, दालचिनी, मिरी आणि वेलची, मसाला वेलची ह्याचासुद्धा सगळ्या ह्या पाच मसाल्यांचा तुम्हाला या एकाच झाडामध्ये वास येतो, फ्लेवर येतो. आणि हे तुम्ही असं हिरवंसुद्धा वापरू शकता, म्हणजे हिरवं वापरू शकता किंवा सुकल्यानंतर सुद्धा वापरू शकता. तर हे झाडसुद्धा बघा केवढ्या छोट्याशा कुंडीमध्ये आहे, छान अशी त्याची ग्रोथ होते. त्याला मोठी कुंडी हवी असं काही एक नाही आहे, छोट्या कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही अगदी सहजपणे ते वाढवू शकता. आता या माझ्या झाडाला एक वर्ष झालं आणि बघा मस्तपैकी अगदी फुटून आलेलं आहे. पण याला मध्ये मध्ये तुम्ही कटिंग केलं पाहिजे. हे इथून बघा मी सुद्धा असं कटिंग केलेलं आहे आणि त्यानंतर त्याला भरपूर अशा फांद्या आलेल्या आहेत. तर हे झाड खरं तर खूप उपयोगी आहे. आपण जसं तमालपत्र वापरतो किंवा बेलीफचं पान वापरतो, तर त्याच्याऐवजी तुम्ही हे जर काही पान वापरलं तर आपल्याला बाकीचे मसाले जास्त टाकण्याची गरज भासत नाही आणि एका पानामध्येच तुम्हाला सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर मिळतो. तर अशा प्रकारचं हे ऑल स्पाइस, म्हणून याला ऑल स्पाइस असंच नाव आहे, कारण याच्यामध्ये चार ते पाच पाच मसाल्यांचा एकत्रच असा स्मेल येतो, स्वाद येतो तुमच्या जेवणाला. म्हणून हे ऑल स्पाइस एक आपण लावू शकतो. आणि हे प्लांट तुम्हाला ऑनलाईनसुद्धा मिळतं आणि जवळपासच्या नर्सरीमध्ये सुद्धा मिळेल. पण जवळपासच्या नर्सरीमध्ये बघितलं तर ते आता थोडंसं त्याची प्राईस वाढलेली आहे, कारण आता सगळ्यांना माहिती झालं ऑल स्पाइसचा वापर. सुरुवातीला याचा रेट क कमी होता, पण मी सुद्धा हल्ली विचारलं तर त्याला साडेतीनशे रुपये एवढा मला त्याची प्राईस सांगितली गेली. पण बघा तुमच्याकडे मिळालं तर तुमच्या जवळपासच्या नर्सरीत बघा किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही मागवू शकता. तर हे झालं आपलं तिसरा मसाल्याचा प्लांट. त्यानंतर हे जे आहे तर हे आहे पान ओवा. हा पान ओवा तर याला सेम टू सेम ओव्यासारखाच वास येतो. ॲक्च्युली हे ओव्याचं झाड नाही आहे. ओव्याचं झाड म्हणजे ओवा जर काय तुम्ही रुजत घातलात किंवा पेरलात तर तो वेगळा येतो, पण या झाडाला ओव्यासारखा सेम टू सेम वास येतो. इवन ओवाच म्हणतात म्हणूनच याला ओवाच म्हणतात, पण ॲक्च्युलीमध्ये हा ओवा नाही आहे. तर ह्याच्यापासून आपण भजी तयार करू शकतो किंवा तुम्हाला ज्या ठिकाणी ओवा टाकायचा असेल तर ते ओवा नसेल तर तुम्ही ह्याचे पानंसुद्धा वापरू शकता. आणि याचा वास खूप छान येतो, म्हणजे हात जरी लावला ना तुम्ही याला तरीसुद्धा याचा ओव्यासारखाच वास येतो, वासानेच मस्त असं वाटतं. तर हे एक प्लांट बघा, हे मी अगदी कॅरीबॅगमध्येच लावलेलं आहे आणि त्याची छान ग्रोथ झालेली आहे आणि सहजपणे येतं. तुम्ही याची एक जरी फांदी अशी तोडून लावलात ना तरीसुद्धा हे कुठेही रुजते, कशीही रे येते, म्हणजे याला जास्त केअर करण्याची गरज नाही आहे. हे बघा अशी याला मध्येच अशी मुळं येतात आणि तुम्ही इथून जर कट करून लावलात तरीसुद्धा ते पटकन रुजते. आणि हे सुद्धा अगदी छोट्या जागेमध्ये, आणि याला ऊनसुद्धा जास्त पाहिजे असं काही नाही आहे, हे सावलीमध्ये सुद्धा चांगलं येतं. तर हे झालं आपलं चौथं मसाला प्लांटचं झाड किंवा मसाल्याचं झाड.
आणि हे आहे आपलं पाचवं मसाला प्लांट किंवा पाचवं मसाल्याचं झाड, ते लेमन ग्रास असं म्हटलं जातं. तर ह्याचा वापर आपण चहामध्ये करतो. ह्याच्या वापरामुळे चहाला एक प्रकारची वेगळी टेस्ट येते आणि हे सुद्धा एक सुगंधी प्लांट आहे. तर ह्याचा सेंटमध्ये, त्याच्यानंतर चहामध्ये तर आपण वापर करतोच दररोजच्या ह्याच्यामध्ये, पण हे सुद्धा खूप उपयोगी असं आहे आणि हे सहजपणे येणार आहे. बघा, मी हे गेल्या वर्षी लावलेलं होतं. तर ह्याच्यासारखी त्याची पाती असतात, पण ही छोटी असतात आणि ऊसाची मोठी असतात. अगदी छोट्याशा कुंडीमध्ये आलेलं आहे आणि याच्यामध्येच तुम्हाला लाल भाजीसुद्धा भरपूर आलेली आहे, लाल माठाची. पण ती आता काढायला आली आहे, नंतर काढणार मी, त्यामुळे याला गर्दी झाली आहे भरपूर अशी. पण हे झाडसुद्धा तुम्ही अगदी सहजपणे लावू शकता आणि त्याचा वापर दररोज तुम्ही चहा करताना करू शकता. आपल्याला दररोज वापरणं एवढं तुम्ही असं छोट्याशा कुंडीमध्ये लावू शकता. याला सुद्धा काही खूप असं ऊन पाहिजे वगैरे असं काही एक नाही आहे. आणि ही जी सगळी झाडं आहेत तर तिला आपण ऑर्गॅनिक खतं घालायची आहेत, जेणेकरून आपण जे घरच्या घरी आपल्याला दररोज वापरण्यासाठी, खाण्यासाठी वापरण्या वापरतो आपण, त्याच्यासाठी आपण ऑर्गॅनिकच खत घालायचं आहे. हे झालं आपलं पाचवं मसाला प्लांट. ही आहे हळद. तर हळद बघा किती छान अशी आलेली आहे. तर हळद सुद्धा आपण घरच्या घरी आणि अगदी तुम्ही छोट्याशा कुंडीमध्ये सुद्धा लावू शकता, की जेणेकरून त्याचा आपल्याला वापर, हळद तर आपल्याला दररोजच्या वापरामध्ये लागते, तर त्याचबरोबर हळदीचं लोणचं सुद्धा खूप छान होतं ओल्या हळदीचं. तर तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल तर मी नेक्स्ट टाइम हळद काढल्यानंतर देईन तुम्हाला. मस्त आली आहे माझी हळद ती. हे आहे मिरचीचं झाड आणि हल्लीच आपण मिरचीच्या झाडावरती सुद्धा व्हिडिओ केलेला आहे. आणि याच झाडाला किती एका वेळेला मिरच्या आलेल्या ते मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं. आणि आत्तासुद्धा पुन्हा आता याला त्या मिरच्या येऊन गेल्यानंतर पुन्हा त्याला फ्लावरिंग व्हायला लागलेलं आहे. बघा ठिकठिकाणी सगळीकडे. आणि आत्तासुद्धा पुन्हा एकदा त्याला भरपूर मिरच्या येणार आहे. तर मिरचीसुद्धा तुम्ही अगदी कमी जागेमध्ये, छोट्या जागेमध्ये लावू शकता. त्याचबरोबर आलं, आलंसुद्धा बघा, आलंसुद्धा तुम्ही एकदम छोट्या कुंडीमध्ये आणि कमी जागेमध्ये लावलात तर तुम्ही आल्याचं सुद्धा एकदम ताजं आलं आणि घरगुती आलं तुम्हाला मिळेल. आलं आणि मिरची एकदम छोटं झाड आहे पण याला खूप मिरच्या येतात आणि आता सुद्धा अगदी भरलेलं आहे छोट्या छोट्या कळ्यांनी. मिरची सुद्धा तुम्ही अवश्य लावू शकता. तर अशा प्रकारे एक सात आठ जरी कुंड्या आपल्याकडे असतील आणि सात आठ कुंड्या ठेवण्यापुरतं जर काही आपल्याकडे जागा असेल तर आपण हे दररोज अगदी आपल्याला किचनमध्ये वापरणारे सगळे मसाल्याचे पदार्थ लावू शकतो आणि त्याचा वापर आपण दररोज अगदी घेऊ शकतो. Thank you, thank you so much. तुम तुम्ही कोणकोणते मसाल्याचे पदार्थ लावलेत तर ते मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि अजून लावले नसतील तर आत्ता लावायला घ्या.